Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. तुळसच्या जैतीर उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. कोकणसह अनेक ठिकाणाहून भाविकांनी या उत्सवाला हजेरी लावली. गोव्याचे माजी मंत्री मिलिंद नाईक यांनी देखील तुळसमध्ये येत सपत्नीक श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर त्यांनी कोकणसाद लाईव्हशी संवाद साधला. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी.
अ, दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान अ, श्रीदेव जैतिराच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. भाविकांनी सकाळपासून अ, श्रीदेव जैतिराचं दर्शन घेत आहेत. यानिमित्त अ, गोवा असेल किंवा आपले सिंधुदुर्ग असेल किंवा इतर भागातून अनेक भाविक या श्रीदेव the, the जैतिराच्या दर्शनासाठी येत असतात. अशाच प्रकारे आता आपल्यासोबत आहेत अ, गोव्यातील माजी मंत्री अ, मिलिंद नाईक सर आणि ते आपल्या अ, पत्नीसोबत सपत्नीक त्यांनी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे. अ, आपण श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहात. अ, काय नातं आहे तुळस गावाशी आणि अ, काय सांगाल, किती वर्ष आपण या ठिकाणी येत आहेत?
सर्वप्रथम देव जैतिराला नमस्कार करून आणि इकडच्या सगळ्या भाविकांना नमस्कार करून आज आपण विचारल्याप्रमाणे ह्या भागात जैतीर भागात जर मी आलो असं विचारता तर आमचा मूळ गावच तुळस आणि जैतीर देव हा आमचा मूळ देव आहे. तसंच आमच्या आईचं घरसुद्धा वेंगुर्ल्याला, म्हणजे मूळ महाराष्ट्रातला असल्याकारणानं आम्ही तिकडे जाऊन स्थायिक झालो होतो, पण देव आमचा इकडे आहे. आणि वार्षिक जैतिराला न जैतिराला येतोच, पण त्याच्या पलीकडे मी प्रत्येक एक दोन वर्षात किंवा एक वर्षात या देवळा एक प्रत्येक महिन्यात किंवा एक वर्षात तो तीन चार वेळा तरी जैतीर देवाला भेट देतो, कारण आपलं मूळ इकडं आहे. तसंच सातेरीकडे म्हणजे इकडनं एक एक किलोमीटरच्या अंतरावर आमचं स्वतःचं अगोदरचं घर आणि तिकडे आपली जागा पण आहे. पण देव जैतिराच्या आशीर्वादानं आजपर्यंत आम्ही गोव्यात गेले शंभर वर्ष अगोदर जाऊन राहिलो आणि त्या ही आमची जन्मभूमी आणि ती आमची कर्मभूमी. त्या त्या भागात वास्को मतदारसंघात, मुरगाव मतदारसंघात आम्ही तीन वेळा मंत्री आमदार आणि दोन वेळा मंत्री म्हणून निवडून आलो. ही देवांची कृपा होती आणि आम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक सणाला स प्रत्येक कार्यक्रमाला इकडच्या येऊन ह्या आमच्या भाविकाबद्दल आम्ही असतो. तसंच यावर्षी जैतिराला आम्ही इकडे आलो आहे. मी माझ्या पत्नीसोबत, आमचे हे भावजी, आमची एक मुलगी आणि बाकी सगळा परिवारही आला आहे, मोठा भाऊही आला आहे. हे दर्शनासाठी आलो होतो.
अ, काय साकडे घातलं ज श्रीदेव जैतीर चरणी? कारण गोव्यातील अनेक भाविक हे या ठिकाणी येत असतात. अ, कोकणात अ, गोवा आणि कोकण याचा एक अ, म, संबंध आहे. अ, तर काय साकडं घातलं जैतीर चरणी अ, म, आपल्या त्या त्या भागातील नागरिकांसाठी काय सांगाल?
ह्या भूमीत जन्माला आल्यानंतर ह्या देवाकडे आमच्यासाठी साकडं घालायची गरज नाही. जन्माला आलो तेच मोठं आणि त्याच्यानंतर ह्या पदापर्यंत आम्हाला पोचवलं तर आणि स्पेशल साकडं घालायची गरज नसतं. देवावर श्रद्धा, देवावरचा विश्वास आणि आमचे सगळे बरे लोक यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या आई वडिलाच्या आशीर्वादाने, आजोबाच्या आजीच्या आशीर्वादाने मी आज इकडेपर्यंत पोहोचलो. देव जैतिराकडे परत एकदा माझी मागणी आहे की आम्ही आजपर्यंत जे मोठे झालो तुमच्या आशीर्वादाने, असेच आम्हाला सांभाळून ठेवा. त्याबरोबर आमच्या सर्व भक्तगणांना खूप खूप आशीर्वाद द्या, हीच विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.